यस, तर इथे आहे अनुने गणपती बाप्पाचा बनवलेला देखावा. यस, ते हाय कर अनु.
हाय.
यस, तर आता इथे दिसतोय आपल्याला अन्विकाचा गणपती बाप्पा तिने बनवलेला पाठीमागं जो आहे तो. ओके, त्याच्या पुढे ही जी दिसत आहे इथे, तर हे आहे आरतीचं ताट आणि त्याच्यामध्ये तिने ठेवला आहे दिवा. ओके, आता त्याच्या पुढे हे जे दिसतंय तर हे आहे घंटी. ओके, इथे बघा हे <laughs> घंटी अशी आहे, त्याच्या आतमध्ये असं तिने बनवलेलं आहे. आता त्याच्या पुढे इथं हे जे दिसतंय तर हे आहे हळदी कुंकवाचं. ओके, आणि इथे प्लेट भरून मोदक बनवलेले आहेत. इथे आहे लाडू आहेत गणपती बाप्पासाठी. ओके, आता इथं हे जे बनवलं आहे तर ते मला तिने सांगितलं विचारल्याच्या नंतर की हे आहे डान्स करायचं. ओके, म्हणजे I think हे आहे साऊंड सिस्टम. हा आहे माईक बनवलेला आहे. आणि हे जे छोटे दोन गोल दिसत आहेत राऊंड शेप, तर ते विचारल्याच्या नंतर तिने सांगितलेलं आहे की ही आहे अनु आणि तिची फ्रेंड अक्षू. राऊंड का आहेत तर फक्त ओनली ते फेस बनवलेले आहेत. तर असा आहे अनुकाने बनवलेला गणपती बाप्पाचा सुंदर असा देखावा.
आणि माझा बटरफ्लाय डिझाईन.
यस, आणि यस पाठीमागे काहीतरी असं बटरफ्लाय ठेवलेला आहे. ओके, तर हा आहे अनुने बनवलेला असा सुंदर असा गणपती बाप्पाचा देखावा. यस, चल अनु, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
यस, अनुने खूप छान कल्पनाशक्तीने असं सुंदर असा देखावा बनवलेला आहे. यस, सो तिचं कौतुक तर व्हायला पाहिजे. चला मग अनुसाठी आपण क्लॅप करूयात. Clap clap for Anu. <laughs>